दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील इंदिरानगर police ठाण्याची आणखी एक दमदार कामगिरी पाहायला मिळाली आहे. चोरी गेलेले तब्बल सात तोळे सोने आणि स्विफ्ट कारसह एकूण दहा लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. इंदिरानगर police ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक तीनशे एकोणसाठ दोन हजार पंचवीस मध्ये तपासादरम्यान डीबी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीद्वारे हा गुन्हा उघडकीस आलाय. तांत्रिक आणि मानवी कौशल्यांचा वापर करून पोलिसांनी शोध लावला असता चोरी फिर्यादीच्या घरातील मोलकरणीनेच तिच्या नवऱ्याच्या मदतीने केली असल्याचं समोर आलंय. आरोपींकडे चौकशी दरम्यान दहा ग्रॅम वजनाची सोन्याची बांगडी आणि सहा तोळे वितळलेले सोने असा एकूण सत्तर ग्रॅम सोने जप्त करण्यात आलंय. तसेच चोरीच्या पैशातून विकत घेतलेला मोबाईल फोन आणि स्विफ्ट कारही पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. या प्रकरणात अटक करण्यात आलेले आरोपी म्हणजे वैदेही कुणाल गंगानी, राहणार राणेनगर Nashik, कुणाल चंद्रकांत गंगानी, राहणार राणेनगर Nashik. या संपूर्ण कारवाईत police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक police आयुक्त सचिन बारी तसेच इंदिरानगर police ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मनोहर कारंडे आणि सहाय्यक निरीक्षक गुन्हे शाखा सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाने ही उत्कृष्ट कामगिरी पार पाडली. ही कारवाई police उपनिरीक्षक संतोष फुंदे, police हवालदार अमजद पटेल, पवन परदेशी, सागर परदेशी, योगेश जाधव, दीपक शिंदे, प्रमोद कासुदे, धन्वंता राऊत, सागर कोळी, जयलाल राठोड, अमोल कोथमिरे आणि सौरभ माळी यांनी संयुक्तपणे केले. इंदिरानगर पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे गुन्ह्याचा पर्दाफाश तर झाला, पण त्याचबरोबर नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत पोलिसांचा विश्वासही अधिक दृढ झालाय. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.